नांदेडच्या बिलोली तालुक्यातील कुंभारगाव इथे स्मशानभूमीकडे जायला साधा रस्ता नाही. त्यामुळे मुलाच्या अंत्यदर्शनासाठी एका आईला उचलून स्मशानभूमीत न्यावे लागले. गावातील 30 वर्षीय संकल्प वललवार या 30 वर्षीय व्यक्तीचा आजारपणाने मृत्यू झाला. यावेळी ग्रामस्थांनी अंत्यविधीसाठी त्याचा मृतदेह गावच्या स्मशानभूमीत नेला. मात्र आईला आपल्या मुलाचे अंत्यदर्शन करण्याची तीव्र इच्छा झाली. अशावेळी स्मशानभूमीकडे जायला रस्ता नसल्याने गावकऱ्यांनी आईला चक्क उचलून काखेत घेतले आणि स्मशानभूमीत नेले. एकीकडे आपण चंद्रावर जायच्या गप्पा मारत असताना खेडेगावात मात्र स्मशानभूमीकडे जायला देखील साधा रस्ता नाही. यावरून ग्रामीण भागातील जीवनाचे हाल आपल्याला लक्षात येतील.
आज आमच्या गावात वयोवृद्ध नसताना एक छोटासा आमच्या वयाचा मुलगा वारला. अंत्यविधीसाठी स्मशानभूमीकडे जाण्यासाठी रस्ता नाही. रस्त्यासाठी एवढी अडचण होत आहे आम्हाला की ते नाल्यामधून जाते वेळेस एवढा त्रास होऊ लागला. रस्ता होण्यासाठी काहीतरी मार्ग राज्य सरकारने काढून देऊन आम्हाला रस्ता स्मशानभूमीकडे रस्ता जाण्यासाठी मार्ग काढून द्यावा. आज आपण व्हिडिओ आपण पाहिलात की आपण जो मुलगा वारला त्याच्या आईला आपण हातावर घेऊन स्मशानभूमीकडे चालत निघाला. एवढी बिकट अवस्था आमच्या गावच्या स्मशानभूमीला रस्ता जाण्यासाठी अशी होत आहे. शासनाला अशी एक विनंती आहे की आपलं त्वरित रस्ता आपण करून द्यावा.
गाव माझा न्यूजकरिता तानाजी शेळगावकर, नांदेड.